आपण आलेलो आहोत वाकी बुद्रुक या गावात, अ, चांदवड देवळा मतदारसंघातील हे शेवटचं गाव आहे वाकी बुद्रुक. नमस्कार दादा. काय दादा, काय नाव तुमचं?
भाऊराव कवडे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत अ, कोणाकडे बघताय तुम्ही आमदार म्हणून, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला गणेश भाऊची उत्सुकता आहे आता.
गणेश भाऊची उत्सुकता आहे. अ, अजून आपल्या इकडे चार उमेदवार आहे, तुम्हाला काय वाटतंय का तुम्ही त्यांच्याकडे कसं बघताय?
त्यांच्याकडे बघितलंय ना आधी.
बघितलंय तुम्ही?
हो, चांगलं बघितलं.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं दादा?
गोरख कोकणे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून बघताय?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ. नमस्कार.
निंबाळकर.
निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश भाऊ निंबाळकर. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
चांगदेव पंडित सोनवणे.
काय वाटतं तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
गणेश निंबाळकरच.
गणेश निंबाळकर.
त्याशिवाय पर्याय नाही.
गणेश निंबाळकर. बरं, ठीक आहे, चालेल. अजून आपण इथं नागरिक आहे, त्या नागरिकांशी पण संवाद साधूया. ठीक आहे, ठीक आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
पोपट कवडे.
अं, काय वाटतं येत्या निव आमदारकीच्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय तुम्ही?
आम्ही निंबाळकरला.
गणेश निंबाळकर. काय नाव दादा तुमचं?
स्वपन सोनवणे.
काय वाटतंय तुम्हाला, कोण कोणाला बघताय तुम्ही?
आम्हाला एक तर असं आत्ताचा असा वक्तव्य वाटतो का गणेश भाऊ निंबाळकर हा चांदवड तालुक्याकरतानी विकास करू शकतो.
हां. हां. विकास करू शकतो. काय नाव दादा तुमचं?
राजू जाधव.
काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय?
दादासाठी आपण काही करू शकतो.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
शरद आरोटे.
काय वाटतंय तुम्हाला आमदारकीच्या निवडणुकीमध्ये कोणाला कौल राहील जनतेचा?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. काय वाटतंय दादा तुम्हाला?
निंबाळकर साहेब.
निंबाळकर. काय वाटतंय दादा तुम्हाला या- त्या निवडणुकीमध्ये कोणाला बघताय तुम्ही?
नाही, गणेश भाऊ निंबाळकर यांना.
गणेश भाऊ निंबाळकर.
हो, शंभर टक्के.
काय वाटतंय गणेश भाऊ निंबाळकर का झाले पाहिजे, का का तुम्हाला वाटतं की
गणेश भाऊ निंबाळकर काय झालं पाहिजे याच्या पाठीमागचे बरेच कारण आहे, पण मी एक थोडक्यात सांगतो बुवा असं.
बरं.
गणेश भाऊ निंबाळकर हे शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांना बऱ्याच काही बाजू गोष्टी झालेल्या आहे. आणि जे इकडून मागचे झाले आमदार, आम्ही त्यांचेच फडके दुडके झेंडे घेऊन पळत होतो. आम्ही मस्त करून पाहिलं, पण काय आमच्या लोकांनी पोहोचलं नाही. तर गणेश भाऊ निंबाळकर आमच्या आड अडचणीला एकदम समोर येते बुवा असं. या हिशोबाने गणेश भाऊ निंबाळकर.
काय नाव दादा तुमचं?
गंगाधर बारको आरोटे.
काय वाटतंय तुम्हाला ते आमदारकीच्या निवडणुकीत काय वाटतंय, कोणाकडे बघताय तुम्ही आमदार म्हणून?
आमदार म्हणून आता कसं आहे, तुम्हाला शिरीष भाऊनं दहा वर्षे त्यांनी काम केलंय आणि दादाचे दहा वर्ष झालेचे, मग आता नवीन उमेदवार म्हणून चान्स द्यायला काय हरकत नाही.
बरं. काय नाव दादा तुमचं?
माझं नाव हरिभाऊ रंगनाथ वाकचौरे. गणेश भाऊ निंबाळकरलाच का मतदान द्यायचं याचं कारण असं आहे, देशाचा पंतप्रधान नाशिकला जर यायचा असेल तर तो म्हणतो गणेश भाऊ अटक झाली पाहिजे, त्याला डांबून ठेवलं पाहिजे, कारण मला त्याची भीती वाटते. मग याची भीती का वाटते? कारण हा शेतकऱ्याचा कैवारी, शेतकऱ्याला मदत करणार आहे. शेतकऱ्याचा कैवारी जर तो जो जो माणूस शेतकऱ्याची बाजू घेतो त्या माणसाला जर तुम्ही दामून टाकत असाल तर आम्ही त्याला नक्कीच निवडून देणार, नक्कीच त्याला त्या संसदमध्ये विधान भवनामध्ये पाठवणार आणि शेतकऱ्याची बाजू भक्कमपणे मांडणारा तो पोरगा आहे, तरुण पोरगा आहे. आम्ही भाजपलाही दहा वर्ष दिली, काँग्रेसला दहा वर्ष दिली, दोन्हीनी आम्ही ना आमची नाचक्की झाल्यामुळे आम्ही ह्या मुलाला, तरुण मुलगा आहे, होतकरू मुलगा आहे, याला असं प्रचंड मताने त्याला विजयी करणार आहे.
म्हणजे शेतकऱ्यांची गंभीर अ, आपलं शेतकऱ्यांची अ, बाजू मांडण्याकरता तुम्हाला विधानसभेमध्ये तुमचा आवाज म्हणून गणेश निंबाळकर यांना पाठवायचं आहे. अजून इथं दादा उपस्थित आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव गोरख कोकणे.
काय वाटतंय तुम्हाला येत्या निवडणुकीत कोणाला
येत्या निवडणुकीत गणेश भाऊ निंबाळकरच विजय होणार आहे.
गणेश भाऊ निंबाळकर.
तर गणेश भाऊ निंबाळकरच का विजय होणार आहे?
हां
तर पूर्ण शेतकरी वर्ग हा आज गणेश भाऊ मागं आहे.
हां
तर त्यांच्या मागं काय आहे? तर त्यांनी जी कांदा निर्यात बंदी झाली त्यावेळेस त्यांनी आंदोलन केलं, रस्त्यावर झोपले, पोलिसांच्या लाट्या काट्या खाल्या.
हम्म. हम्म.
हे कोणासाठी? शेतकऱ्यांसाठी.
हम्म.
तर शेतकऱ्यांना एक आशा पल्लवित झाल्या की बा आपल्यासाठी कोणीतरी झटणारा आहे माणूस, म्हणून त्याच्या मागं आज लोक गणेश भाऊ निंबाळकर मागं सर्व शेतकरी वर्ग हा उभा आहे. आज कोणी किती प्रयत्न केले, किती पैसा वाटला तरी लोक विकल्या जाणार नाही. मतदान हे निंबाळकर गणेश भाऊलाच होईल.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
निवृत्ती वाकचौरे वाकी.
काय कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून आता?
समजायचा कटाळा आला आता.
बर.
आता शेतकऱ्याचं कोणी वाहिलीच राहिलं नाही.
हम्म.
कांदे काय भाव वापत्या, सोयाबीन काय भाव वापती.
हम्म.
मग त्याच्या पक्षी असे माणसं जर असते ते निदान भांडा त्या सरकार संघ, मग आम्हाला हा पोरगा निवडून द्यायचा या पाळी, असं आम्हाला वाटतं.
हम्म. हम्म, हम्म. अजून अजून कोणा बोलायचं आहे? नमस्कार दादा, काय नमस्कार दादा, काय नाव तुमचं? तर अ, आपण होतो वाकी बुद्रुक गावात. तुम्ही बघू शकता हे जे पाठीमागे जे नागरिक उभे हे वाकी खुर्द गावचे नागरिक आहे, वाकी बुद्रुक गावचे नागरिक आहे. आणि या नागरिकांचं सर्वांचं मिळून मत आहे की अ, गणेश निंबाळकर हे झाले पाहिजे. तर
गणेश निंबाळकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गणेश निंबाळकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर अ, मित्रांनो, प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, याच्यापेक्षा दुसऱ्याचं मत काही वेगळं असू शकतं, पण या नागरिकांचं हे मत आहे. तर अ, व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर मित्रांनो, आपण चांदवड देवळा मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट घेत आहे. या ग्राउंड रिपोर्टमध्ये जनतेचा कौल काय आहे आपण जाणून घेत आहोत. आणि आपण आलो आहोत चांदवड चांदवड देवळा मतदारसंघातले शेवटचं गाव आहे अ, वाकी खुर्द म्हणून हे गाव आहे. आपण पहिल्यांदा वाकी बुद्रुक येथे घेतला होता जनतेचा कौल, आता वाकी बुद्रुक येथे आहे. तर अ, नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
अनिल जाधव. अनिल.
काय वाटतं येत्या निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून बघताय?
या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा आमदार झाला पाहिजे असं वाटतं आम्हाला.
शेतकऱ्यांचा आमदार झाला पाहिजे.
शेत शेतकरी प्रश्नावर, कारण अ, सोयाबीनचे भाव आज चार हजार रुपये सोयाबीन विकते.
हम्म.
त्याच्यानंतर दिवाळीच्या आधी मका आमची पंचवीसशे विकत होती, ती आता दोन हजार आली आहे.
हम्म.
त्याच्यावर कोणीच लक्ष द्यायला तयार नाही.
नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
मला वाटतं नाही.
काय नाव? हॅलो, नमस्कार दादा, काय दादा तुमचं?
अ, चांदवड देवळा मतदारसंघात अ, शेतकऱ्यांचा नेता गणेश निंबाळकर हेच निवडून येतील. ज्यावेळेस देशाचे नेते म्हणजे कांद्यात निर्यात बंदी झाली होती त्यावेळेस गणेश भाऊंना पोलिसांनी अटक पण केली होती की गणेश भाऊ सभेमध्ये जाऊन काही बाचाबाची करू नये. तो नेता खूप पॉवरफुल आहे, त्याची खूप पकड आहे.
तुमचं मत गणेश निंबाळकर यांना आहे.
निंबाळकर.
नमस्कार दादा, काय दादा तुमचं काय नाव?
मी कमलाकर देवडे.
हां.
आज अ, या शेतकरी पुत्रासाठी आम्ही वाकी गाव एकजुटीनं त्यांच्या पाठीमागे आज अ, उभे आहोत आणि त्यांना आमच्या या गावातून, आमच्या चांदवड तालुक्यातून भरघोस मतदान मिळवू आणि त्याला अ, आमदारकी होण्याची आम्ही त्याला संधी देतोय.
ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
माझं नाव संतोष शिंदे. मी तसं म्हटलं तर येवला लासलगाव मतदारसंघातून. अ, मीडियाला माझ्या माध्यमातून एक सांगायचं आहे का सामान्यातला सामान्य माणूस हा आमदार झाला पाहिजे.
बरं.
राजेशाही राजेशाही म्हणजे नेत्याचा मुलगा नेता, शेतकऱ्याचा मुलगा कधीतरी आमदार झाला पाहिजे या चांदवडमध्ये.
हं.
मी तसं येवल्या तालुक्यातून इकडं आठ दिवस झाले प्रचार करतोय.
हं, हं, हं.
ते पण आणि महत्त्वाचं अजून का बुवा स्थानिक आमदाराला इथून फोन करू शकता तुम्ही.
हं.
आज जर तशी शोकांतिका जर बघितली तर तुम्ही आज इथून आमदाराला कोण फोन करू शकतो? इथं शंभर लोक आहे, कोण फोन करू शकतं मला एक सांग? कोणीच करू शकत नाही. त्याच्या माध्यमातून एक स्थानिक लेवलचा माणूस आमदार हा झाला पाहिजे. आणि मेन म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न आहे, खूप काही प्रश्न आहे शेतकऱ्यांचे, ते पण मला वाटतं गणेश भाऊ निंबाळकर हे शंभर टक्के पूर्ण करतील आणि त्यांनी त्यांनी त्यांची गरज आहे आज विधानसभेसाठी.
बरोबर.
ओके.
तर अ, इथं होतं नागरिकांचं मत. नमस्कार दादा, काय नाव दादा तुमचं?
शंकर सपन गोरडी.
काय वाटते तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये कोणाला बघताय तुम्ही आमदार म्हणून?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. तर अ, हे आहे वाकी खुर्द गाव आणि वाकी खुर्द गावामधील अ, मंडळींचं हे मत होतं. तर अ, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि तुमच्या जे बहुमूल्य कमेंट असतील ते आम्हाला नक्कीच आम्ही स्वागतार्ह आहे. आणि तुमचं व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.